धनंजय श्री चौधरी हे अधिकृत उमेदवार आहे यांच्या स्टेज वरून माझ्यावर माझ्या पक्षावर मी वीस गाड्या मी भाजपाकडून मॅनेज आहे मी लोकांना पैसा देते असा आरोप केला गेलाय मुकुंद सत्ता यांच्या वतीने स्टेजने वरतून तुम्ही आंबेडकरी समुदायाला भेटीच धरणार काय मालकी हक्क का तुमचा काय तुमच्या सातबारावर बारावर लिहिले का, का आंबेडकरी बोलवा मुकुंद सत्ता यांना पण बोलवा क्लिअरिफिकेशन द्या मला चार दिवस झाले व्हिडिओ रिलीज करून किंवा राहुल गांधी आणि नरेंद्र मोदींनी या देशात द्विपक्षीय सत्ता चालेल असा कायदा तरी आणावा म्हणजे इतरांना इलेक्शन मध्ये उभं राहायलाच पडणार नाही तुमचा मार्ग मोकळा तुम्ही दोघं जण फुटबॉल खेळा आपल्या संवेदनशीलता आहे ना, ना तुमच्याकडे पोछ उता। पोछ उता। चार दिवस झाले व्हिडिओ रिलीज करून त्यांच्यापर्यंत निरोप आला नसेल अहो त्यांचे आजचे बच्चन बघाल बच्चे सगळं पोहोचवतात मी तिथून निघाले हे पण आधी बसेऊन पोहोचलेला असेल तुम्ही आता आम्ही सांगतो त्यांना बोलतो ते जर एवढे संवेदनशील असते तर आम्हाला चार दिवसात संवाद आला ते असत बोलायचं का आता आम्ही आमच्या माध्यमातून आमच्या लोकांना आमची भूमिका क्लिअर करतो भूमिका क्लिअर करायची आंबेडकर समुदाया बोलवा ना बोलाय नाही सगळं जात आहे हो सगळं जात आहे निरोप गेला तुम्ही फोन गेले आले हाय की नाही हा ओरडतील ओरडतील घसा कोरडा करतील जातील पण माहितीये आमदार महोदयांना बाजार उभी राहिली तर जोपर्यंत मुद्दा क्लिअर करत नाही तोपर्यंत मी भल्या भल्याच्या दारातून हालत नाही आपला रेकॉर्ड आहे आरोप करतायत तुमचे बघाल आता गाडी क्रॉस झाली वाड्या वाड्यामध्ये जाऊन प्रचाराच्या मोहिमा चालवल्यात तुम्ही आंबेडकरी लोकांना आताशी धरून उगा लढाई लढायची तर नैतिक राजकारण करा ना अहो तुम्ही गांधींचं नाव घेता ना नैतिक राजकारण करा हे बंदी नैतिक राजकारण करते एकाही सभेमध्ये मी तुमच्या नावाविषयी बोलले असेल राजकीय वैर करताय कि काय आणि तुमचे प्रतिस्पर्धी कोण आहेत भाजप की हे पण ठरवा अगोदर तुमचे प्रतिस्पर्धी विरोधक कोण आहेत तुमचे आता तुमचे चार पगारी गेले गाड्यांमध्ये बसून बसून मी तर लिस्ट देईन फोटो देईन पुरावे देईन लोकशाहीचं पेटंट काढले स्वतःच्या नावाने सातबाऱ्यावर लिहून घ्या ना विधानसभा एकशे एकोणावीस गाव सातबाऱ्यावर आहेत द पत्रामध्ये मालकी हक्क करून घ्या कि दुसऱ्याच्या बदनाम्या करून आम्ही राजकारण करत बसू आणि आमच्याच घरात आम्ही सगळं करू मी तर गेटच्या आत पण यायला इच्छुक नव्हते माझी बिलकुल नाही त्यांच्या घरात जाऊन उभं राहण्याची हम्म बस कुठं उभा राहा दिवसभर प्रचाराला फिरायचं संध्याकाळी काय परत हे करायचं स्पष्टीकरण घेतल्याशिवाय जाणार नाही मात्र आणि जाहीर स्पष्टीकरण द्यावं नाहीतर सांगावं की आमच्याकडून चूक झाली आम्ही खोटे नाट्या आरोप केले सगळ्यात महत्वाची गोष्ट बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला किती कौतुक वाटायला पाहिजे कि महाराष्ट्राच्या इतिहासात सगळ्यात पहिल्यांदा एवढ्या खालच्या स्तरात ज्यांना यांनी स्टेज स्टेटमेंट हजारो लोकांच्या गर्दी देत असताना असं म्हटलं उमेदवार आहेत त्यांच्याकडे पैसा पण प्रचाराच्या वीज गाड्या फिरतात आणि तीनशे रुपये माणसं येतात या भाजपा पुरस्कृत उमेदवार आहेत तरी आंबेडकरी जनसमुदायाने यांना मतदान करून मी त्याविषयी एक व्हिडिओ रिलीज केला होता आणि उघड प्रश्न विचारला होता की मुकुंद यांनी दिलेल्या स्टेटमेंटला आणि ज्यांच्या अधिकृत उमेदवारीच्या प्रचारार्थ ते आलेले होते त्या धनंजय शिरी चौधरींनी माझ्या वर केलेल्या आरोपांचं त्यांनी प्रत्युत्तर द्यावं त्यांच्याजवळ पुरावे आहेत का की मी अशा कुठल्या प्रकारच्या तोडेपाणी केलेल्या आहेत किंवा कुणाप्रकारे सेटलमेंट केलेली आहेत आणि याविषयी त्यांनी कुठलीही ठोस भूमिका घेतलेली नाही मी त्या दिवशीच म्हटलं होतं की सोळा तारखेला मी जाहीर आंदोलनाच्या स्वरूपात तुमच्या घराशी येईल आज दुपारी तीन वाजेपासून आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत पण अद्यापही माझे आमदार श्रीष्म धुकरराव चौधरी असतील किंवा धनंजय शिरी चौधरी असतील यांच्यापैकी कुणीही कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाहीये आमचं म्हणणं आहे की तुम्ही या लोकांना पाठीशी घालताय जे उघडपणे आमची बदनामी करताय त्यामध्ये त्या रावेर विधानसभा क्षेत्रातील बावीस अशी लोक आहेत की ती प्राध्यापक आहेत पोलीस दलामध्ये कर्मचारी आहेत शिक्षक आहेत क्लर्क आहेत सरकारी नोकर आहेत आणि हे देखील आंबेडकरी नगर वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन लोकांमध्ये अपप्रचार करतायत की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराविषयी एक नकारात्मकता तयार व्हावी त्यामुळे मला सामाजिक असुरक्षितता निर्माण झालेली आहे आणि या सामाजिक असुरक्षिततेचा जाब विचारण्यासाठी मी श्रीदादा चौधरी यांच्या घरासमोर आंदोलन करून बसलेले आहे माझ्यासोबत जनसमुदाय आहे जोपर्यंत स्वतः श्रीदादा चौधरी आणि त्यासोबत काँग्रेसचे उमेदवार येत नाहीत आणि अधिकृत ज्या उत्तर देत नाहीत तोपर्यंत मी इथून हटणार नाही आणि उठणार नाही

आपण कशासाठी आंदोलन करत आहोत रावेर विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार धनंजय शरीफ चौधरी यांच्या प्रचारार्थ गेल्या दोन दिवसांपूर्वी इम्रान प्रताप गिडी यांच्या उपस्थितीत सभा पार पडली या ठिकाणी मुकुंद चकाळ म्हणून जे महाराष्ट्र जनक्रांती मोर्चाचे